श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला एका स्वामी भक्ताच्या घरी घडलेला अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा स्वामी पुण्यतिथीला घडलेला एक दिव्य चमत्कार सांगणार आहे. जेव्हा भक्त स्वामींची मनोभावे सेवा करतो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत अखंड बुडतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज हे त्या भक्ताच्या पाठीशी कसे ठाम उभे राहतात, भक्तांच्या आयुष्यात असणारी दुःख कसे दूर करतात हे तुम्हाला आज आपल्या या अनुभवातून पाहायला मिळेल. आजचा हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला प्रेरणा देणारा तर स्वामींची साक्षात प्रचिती आणणारा आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपला आजचा हा अनुभव शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे अक्कलकोट जवळ राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ नंदिनी थोरात या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ नंदिनी थोरात, स्वामींची परमभक्त. गेली असंख्य वर्ष मी स्वामी सेवेत आहे. माझं माहेर हे अक्कलकोटजवळ असणाऱ्या सूर्यमाळ या भागात आणि माझं सासर हे अक्कलकोटपासून 15 किलोमीटरवर असणाऱ्या तारापूर या गावात. खरं तर माझं लग्न झालं आणि त्यानंतर मी अगदी अक्कलकोटच्या जवळ आले, त्यामुळे मनात खूप आनंद होता. मी प्रत्येक 2 दिवसाने अक्कलकोटमध्ये स्वामींच्या दर्शनाला आवर्जून यायचे. माझी स्वामींवरती प्रचंड श्रद्धा. सुदैवाने माझे सासू सासरे आणि माझे पती तिघेही स्वामी सेवेतील, त्यामुळे आमच्या घरातील वातावरण हे अत्यंत धर्मदायी होते.
माझे पती हे मिलिटरीत कामाला, त्यामुळे कधीतरीच ते घरी असायचे. बाकी सगळा वेळ ते आर्मीसाठी गडचिरोली याच भागात होते. ते तिकडे होते, पण आम्ही स्वस्थ होतो, कारण आम्ही स्वामी सेवेकरी होतो. खरं तर मला कधीच त्यांची चिंता वाटत नसायची, कारण जेव्हा जेव्हा मी सकाळी उठायची, मी माझ्या पतीच्या आयुष्यासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी स्वामींकडे प्रार्थना करत असायची. अशातच आता स्वामी पुण्यतिथी आली आणि प्रत्येक वर्षीप्रमाणे मी या पुण्यतिथीनिमित्त 21 दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात केली. माझं सारामृत पारायण सुरू झालं. मी आरती संकल्प केला आणि बरोबर पुण्यतिथीला 7 दिवस अगोदर बाकी असताना मी गुरुचरित्र पारायणाला देखील सुरुवात केली. घरातलं आवरलं की नित्यनियमाने मी सेवा करायचे. छान सर्व सुरू होतं. मात्र स्वामींच्या पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी एक मोठं वादळ आलं. 26 तारखेला महाराजांची पुण्यतिथी होती आणि 25 तारखेला सकाळी मी माझ्या पतीला फोन केला, मात्र त्यांचा फोन लागला नाही. मी दुपारी पुन्हा फोन केला, मात्र पुन्हा फोन त्यांचा लागला नाही. खरं तर त्यांचा फोन लागत नाही असं होत नसे. मोठ्या मिशनवर जात असताना ते माझ्याशी काहीतरी कॉन्टॅक्ट करायचे. मात्र आज असं अचानक किंवा एवढं इम्पॉर्टंट काय झालं हे मलाही माहिती नाही की ते फोनही उचलत नाहीत आणि त्यांच्याबद्दल काही माहितीही कळत नाही. त्यांच्या मित्रांना फोन केलं, मात्र त्यांनाही याबद्दल काहीच माहिती नसल्याचं त्यांनी मला सांगितलं. 25 तारीख संपूर्ण दिवस निघून गेला. रात्रीचे 11 वाजले, मात्र तरीही यांच्या फोनचा काहीच पत्ता नाही. दुसऱ्या दिवशी महाराजांची पुण्यतिथी होती. मी सकाळी लवकर उठले, सर्व आवरले. दुपारचेही 12-12:30 वाजले, मात्र तरीही माझ्या पतीशी माझा काहीच कॉन्टॅक्ट होत नव्हता. मग मी स्वामींची मूर्ती पाण्यात ठेवली. स्वामींच्या मूर्तीवरती मी चंदनाच्या पाण्याने अभिषेक केला आणि स्वामींना सांगितलं, जोपर्यंत माझ्या पतीचा आणि माझा काही कॉन्टॅक्ट होत नाही तोपर्यंत ही मूर्ती मी पाण्यातून बाहेर काढणार नाही. ती मूर्ती मी तशीच पाण्यामध्ये ठेवून दिली आणि स्वामींच्या समोर बसून जप करू लागली. तुम्हाला सांगते, स्वामी पुण्यतिथीचा तो दिवस आणि चक्क त्या पाण्यातून जिथे स्वामींची मूर्ती मी ठेवली होती तिथे मला आवाज येऊ लागला. हा आवाज काहीतरी वेगळा होता. मला पहिल्यांदा हा भास वाटला. त्यानंतर मला काहीतरी स्वप्नच आहे असे वाटले. नंतर हा आवाज दुसऱ्याच कुठून तरी येत आहे असेही वाटले. थोड्या वेळाने हा आवाज वाढत गेला. हा आवाज स्पष्ट स्वामींच्या मूर्तीतून येत होता. मी सासूबाईंना, सासऱ्यांना, सर्वांना आवाज दिले. ते देखील आले आणि ते देखील हा आवाज ऐकू लागले. मी हा आवाज मोबाईलमध्ये रेकॉर्ड देखील केलेला आहे. सगळ्यांनी नक्की ऐका.
ताई म्हणतात, चक्क हा आवाज 1 तास कंटिन्यू या मूर्तीतून असाच सुरू होता. त्यानंतर काही मिनिटात माझ्या मोबाईलवरती फोन आला आणि तो फोन माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये असणारे जे मेन मॅनेजर आहेत त्यांचा होता आणि त्यांनी सांगितले, तुमचे पती सेफ आहेत. खरं तर आज खूप मोठा नक्षलवादी हल्ला झाला आणि त्यामध्ये त्यांच्यासोबत असणारे त्यांचे खास मित्र यांच्यावर गोळीबार झाला. तुमचे पती देखील त्यांच्यासोबत होते, मात्र सुदैवाने त्यांना कुठलीही हानी झाली नाही. त्यानंतर 1-2 तासाने माझ्या पतीचाही फोन आला आणि सगळी हकीकत त्यांनी मला सांगितली. घडलेला सर्व प्रकार त्यांनी मला सांगितला की खूप मोठं संकट होतं. त्या दिवशी माझं वाचणं अशक्य होतं. माझ्याजवळ माझ्यासोबत असणारा माझा मित्र या नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मृत झाला. मात्र आपली स्वामी शक्ती माझ्या पाठीशी राहिली आणि त्यामुळे माझ्याजवळून मला छाटून गोळी गेली, मात्र तरीही ती गोळी मला लागली नाही. ही फक्त स्वामी कृपा असावी, कारण माझ्या खिशात स्वामींचा फोटो होता आणि मी स्वामींचा जप करत होतो. तो हल्ला खूप मोठा होता, मात्र त्यातून मी सुखरूप वाचलो ते फक्त स्वामींमुळे. आणि मग त्यानंतर मी त्यांनाही सांगितले की आज सकाळपासून जेव्हा मी स्वामींची मूर्ती पाण्यात ठेवली होती तेव्हा मलाही भास होत आहेत, चक्क स्वामींच्या मूर्तीतून आवाज येत आहे. स्वामींनी हा चमत्कार केला असावा. स्वामींनी त्या आवाजातून आपल्याला हेच दर्शवले असावे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यानंतर स्वामींची मूर्ती त्या पाण्यातून मी बाहेर काढली, चौरंगावरती ठेवली, स्वामींची छान पूजा आराधना केली आणि स्वामींसमोर नतमस्तक झाली. खरंच खूप मोठं संकट आलं होतं, खूप मोठी ही भीती होती, मात्र स्वामींनी पुण्यतिथीच्या दिवशी माझ्या घरात तो चमत्कार घडवला आणि माझ्या आयुष्यात सर्वात मोठा आघात टळला. खरंच स्वामी असतात, स्वामी आहेत आणि स्वामीच आहेत. मी लहानपणापासून स्वामी सेवेत आहे आणि मी नेहमीच स्वामींना सांगायचे, स्वामी कधीतरी माझ्या आयुष्यात चमत्कार करा, कधीतरी माझ्या आयुष्यात चमत्कार घडवा. पण स्वामींनी या पुण्यतिथीलाच खूप मोठा चमत्कार घडवला. स्वामींनी चक्क त्यांचा आवाज माझ्या घरात ऐकवला आणि स्वामींनी माझ्या पतीच्या आयुष्याला जीवनदान दिले.
खरंच आयुष्यातील ही स्वामी कृपा खूप मोठी आहे. ताई म्हणतात, स्वामींची सेवा करा, कारण स्वामीच हे असे आहेत जे आपल्याला प्रत्येक दुःखातून बाहेर काढतात आणि प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात चमत्कार घडवतात. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच मला शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.